नमस्कार, घे भरारी सन्मान कर्तृत्वाचा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून ज्यांनी उंच भरारी घेतली आहे अशा कर्तृत्ववान विद्यार्थी असतील, महिला असतील, शेतकरी असतील, यांचा सन्मान करण्यासाठी त्यांना प्रसिद्धी देण्याचं काम घे भरारी हे चॅनल करत असतं. तर अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तर आज आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या ठिकाणी. या ठिकाणी राज्यस्तरीय आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि आपण पाहतोय आता येथे थोड्याच वेळात बक्षीस वितरण समारंभ पार पडणार आहे. या स्पर्धेमध्ये तिसरी आणि चौथीचे लहान मुलं सुद्धा मागे राहिलेले नाहीत आणि त्यांनी जबरदस्त अशी भाषणं केलेली आहेत. ते भाषणं तर आपण चॅनलवर दाखवणारच आहोत, पण आता पाहूया त्यांच्या काही प्रतिक्रिया. हा एक अ, छोटा अ, विद्यार्थी आहे, या स्पर्धेमध्ये भाग घेतलं. तुझं नाव सांग आणि कितवीत आहे आणि कुठल्या शाळेतून आला?
माझं नाव सार्थक संतोष डोंगरे. मी तिसरीत आहे.
शाळेतून कुठल्या आला? शाळा कुठली?
Lotus public school.
Lotus public school. तर तो भाषण केलं, मग कोणत्या विषयावर, कोणता विषय घेतला होता?
बाप.
बाप अं, म्हणजे वडील.
हा.
तुला आहेत का वडील?
हा.
आलेत का इथं भाषण ऐकायला आलते का नाही?
नाही, त्यांचा पेपर आहे म्हणून त्यांनी गेले.
पेपर आहे का त्यांचा? तर काय सांगितलं बापाविषयी? बाप चांगला असतो, वाईट असतो, काय काय सांगितलं भाषणामध्ये? अं, तुझे वडील तुला मारतात का?
नाही.
अं, शाळा बुडवल्यावर, आगाऊपणा केल्यावर?
हा. हा.
मग अं, राग येते का त्यांचा?
हा.
काय राग येत? मग बापाविषयी काय सांगितलं बरं? काय सांगितलं भाषणात? काय सांगितलं भाषण? काय केलं सांग बरं.
तो फाटलेले कपडे घालतो.
हा, तो तो फाटलेले कपडे घालतो, आपल्याला चांगले कपडे देतो.
हा.
म्हणजे आपल्यासाठी चांगलं काम करतो, आपल्यासाठी कष्ट करतो, पैसा कमवतो, आपल्याला शिकवतो. बाप चांगला असतो. हा, बापांना चांगलं शिकावं आपण, पोरांना चांगलं शिकावं वाटतंय. मग शिकणार का चांगलं?
हा.
पहिला नंबर घ्यायचा प्रत्येक वर्षी. हा, हम्म, चला आता हा एक राह राह दे जरा. हा एक विद्यार्थी आहे. अं, तुझं अं, नाव सांग आणि हं.
माझ माझं नाव पृथ्वीराज कमलेश हजारे, इयत्ता तिसरी. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगरवरून आलेला आहे. मी
अंबिकानगर कुठलं कुठलं गाव?
अ, काटगाव मधला आहे.
बरं. अं, कोणत्या विषयावर भाषण केलं?
मी बाप विषयावर भाषण केले.
बर, काय सांगितलं भाषणामध्ये बापाविषयी?
अ, काही मुले आपल्या अ, काही मुले आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात, पण त्यांना माहित नाही की अ, त्यांचे मुले त्यांनाही अ, हे वृद्धाश्रमातच ठेवणार आहेत.
माझे नाव रत्नदीप रवींद्र हाय. मी तुमच्या समोर शिवाजी महाराजांचा एक पोवाडा सादर. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझे अंबे, करणी प्रारंभ नपावर थाप तुंतुना, नपावर थाप तुंतुना.
अ, म्हणजे कसं झालं, अ, त्या मुलांना आ- आजी आजोबा मिळाले नाही तर त्यांना कळणार, मग त्यांना अ, तेही वृद्धाश्रमातच जाणार आहेत.
जाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, गातो शिवप्रभूचे गुणगान. हो जी जी शिवप्रभूचे गुणगान जी जी.
छान छान या मुलानं अं, बापाविषयी छान छान अं, विचार मांडलेले आहेत आणि तो काय भाषण केलं हे पण आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे.
महाराजांची महाराजां शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
तुझं नाव सांग, कितवीत आहे सांग आणि कुण्या शाळेतून आला?
घोड जळ पायदळ फौज पाटलही बख्खळ, अंगी तीच बळ, पाहणाऱ्या कापेत चळ.
माझे नाव विघ्नेश बाळासाहेब गडदे. माझ्या भाषणाचं अं, माझ्या भाषणाचं नाव आहे बाप आणि मी अभिनव बालक मंदिर, सावरकर प्रतिष्ठान, सांगलीमधून आलोय.
वाटेत भेटेल त्याला शिर्डीत त्याची खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार या वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही.
अं, कोणत्या विषयावर भाषण केलं?
इकडे निजाम,
बाप.
बाप विषयावर काय सांगितलं बापाविषयी?
तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला.
तुला वडील आहेत का?
आता शिवबाचं काही खरं नाही.
वडील म्हणजे बाप, बरोबर आहे का?
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार,
वडील आहेत का तुला?
आहे.
काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
मारतात का, रागवतात का?
थोडंच.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे.
चुकल्यावर काय आगाऊपणा केल्यावर रागवतात का?
खानाचं सैन्य अफाट आहे,
हा.
हं.
त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे.
मग आता भाषणात काय सांगितलं बापाविषयी?
काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आज्ञा राजा मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही.
म्हणजे भाषण काय केलं बापाविषयी? बाप कसा असतो?
नमस्कार. वडील, बाबा, पप्पा, डॅडी, पिता हे बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी खूप चांगलं वाटतं.
सर्व विद्यार्थ्यांची सूचना आहे.
आपण सहजपणे जाणून बुजून हा शब्द विचारतो की बाप.
सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे.
या बापाविषयी थोडंसं आणि हाच विषय म्हणण्यासाठी मी या विचारपीठावरती उभा आहे.
पुढील विद्यार्थ्यांनी या मैदानाच्या उजव्या बाजूला ज्या पायऱ्या आहेत तिथं जमायचं आहे.
ज्ञाते, वक्ते आणि रसिक श्रोते, नमस्कार. मी विघ्नेश वनिता बाळासाहेब गडदे अर्थातच आपल्यासमोर विषय मांडतोय बाप.
इयत्ता तिसरी ते चौथी मधील गवळी
आई.
मग अं, घरी तुझे वडील रागवल्यावर त्यांचा राग येतो का नाही तुला?
शिवश्री श्रीकांत, चला पटकन. बोलते श्रेया बाळासाहेब,
नाही का? कशासाठी रागवतात?
श्रवण शरद अडसूळ, इयत्ता पाचवी ते सातवी.
आगाऊपणा करतोस तो नाही घरी? थोडं थोडं करत असतो कधी तर.
हा.
हं.
मंथन धनंजय आडगळे,
मग रागवतात.
हा.
मग रागवतात कशासाठी?
आठवी ते दहावी.
तू चांगली शाळा शिकावी, चांगला नंबर मिळावा म्हणून.
यशराज आप्पा हेगडे, प्रणाली शहाजी
चांगली शिकणार ना शाळा आता?
हा.
दास. या विद्यार्थ्यांनी तात्काळ कुठली वेळ न दडवता, I repeat, गवळी शिवश्री.
तर ह्या लहान विद्यार्थ्यांना पण चांगल्या पद्धतीनं भाषण केलंय, बापाविषयी विचार मांडले.